आमची मागणी सर्व महिलांची अशी आहे की जे यात्रा मैदानासाठी जी जागा आरक्षित झालेली होती तेथे यात्रा मैदान व्हावं, वाहन लावांची सर्व भाविकांची तेथे सोय व्हावी. कारण ही जी जागा आहे ती एकदम मंदिर महाद्वारपासून अवघ्या पाच मिनिटाच्या अंतरावर म्हणजे पाचशे मीटरवर आहे. मग जी लांबून लांब जी पडते जे आता जे वाहनतळ आहे ते त्यापेक्षा हे एकदम जवळ असल्यामुळे तेथे महाराष्ट्र शासन हे नाव त्या जागेला लागून तेथे यात्रा मैदान व्हावं ही आमची सर्व महिलांची मागणी आहे. एकोणीसशे एकोणनव्वदला प्राधिकरणाअंतर्गत ही जागा भूसंपादन केलेली असून सुद्धा असून तेथे यात्रा अजून तेथे यात्रा मैदान झालेलं नाही, तरी तेथे यात्रा मैदान व्हावं. आणि जी त्या जागेची जी एन ए लेआउट करून जी बोगस खरेदी विक्री झालेली आहे त्या ती रद्द करण्यात यावी अशी सर्व आमच्या महिलांची मागणी आहे.
ती रद्द करावी,
आणि हे यात्रा मैदान सर्व भाविकांसाठी खुलं करण्यात यावं. हे.
आज महिला वर्ग हे भक्तांसाठी जो यात्रा मैदानावर अतिक्रमण झालेलं आहे, अठ्ठ्याण्णवपासून महाराष्ट्र शासन नाव नाही आणि जी बोगस एने लेआउट करून तिथं भूखंडाचा श्रीखंडाची विक्री चालू आहे, त्यासाठी महिला भगिनी ह्या भाविकांसाठी धावून आलेल्या आहेत. आज तुळजापूरच्या रणरागिणी भाविकांना न्याय मिळावा, भाविकाची सोय व्हावी, भा भाविकांना सुलभ दर्शन, भाविकांना तिथून पाचशे मीटरच्या अंतरावर महाद्वार दिसतंय, महाद्वार दिसतंय, त्याच्यामुळं भाविकाची तात्काळ सोय व्हावी, भाविकाला सुलभ दर्शन व्हायसाठी महिला रणरागिणी तुळजापूरच्या उपोषणाला बसलेले आहेत.